लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण जळगाव एक टाकरखेडजवळ एक गाव आहे, पूर्वीचे देवगाव,
जळगाव बेलोरा
जळगाव बेलोरा नावाचं गाव आहे.
आर्वी तहसीलमध्ये.
तर तिथे एक ज्येष्ठ लहानू सेवक आहेत आपल्यासोबत, ज्यांनी लहानुजी बाबांची सेवा केली त्या काळामध्ये. असे एक लहानू भक्त आपल्यासोबत आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु जय गुरु जय जय लहानुजी महाराज.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
श्यामसुंदर पांडुरंगजी खोडके, जळगाव.
मूळ गाव कोणतं आहे? जळगाव. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे तुम्हाला आलेले अनुभव प्रसंग सांगा.
तर मी या वक्ती लहानुजी महाराज दर्शनाला जाऊ ना त्या वक्ती पैदल जाऊ येतो टाकरखेडला.
टाकरखेडले. हो
आणि लहानुजी महाराज मला असताना अशी भीती मांग करून, अरे काय कशाला आला रे, काही नाही बाबाजी दर्शन व्हायसाठी आलो, जा उशीर होते ते बैल बांधले आहे ना त्यावाले, जाय घराकडे असे म्हणे.
हो, हां, तिथूनच ओळखून घे बाबाजी.
हो, तिथून मग बैल बा मी बैल बांधून दे वावरात, तिथून चालला जावं, तिथून जाय जाय पाणी मानी येईन लवकर लवकर असे महाराज सांगे.
असं काय? हो, असं असं. हो का? हो हो, असं.
मी चालला आलो. मग मग तिथून काही पोळ्याच्या दहा बारा दिवसांना अगोदर लहानुजी महाराज इथं आले आमच्या इथं जळगावले.
जळगावले. बरं.
त्या दिवशी आले त्या दिवशी आमच्या शामरावजी भोई आहे, आता वारले ते, त्याचे राहतो म्हणून त्यानंच मेना नेऊन परिशे त्यानं मेना नेऊन तिथून नेलो.
हं, हं. पारिशे. हो हो,
तर ज्या चिचीपर्यंत गेल्या बरं थांबा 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 थांबा, तिथून परत खाली उतरले, पुन्हा पुन्हा अधिक परत आले.
हां, असं
अरे काय नाही आले म्हणे मग तुम्ही, तुमच्याकडून पाणी पाजणं होणार नाही टाकरखेडच्या लोकांकडून, इथं धन्य गावाचं राहू द्या जळगावले.
असं का? हो हो
ते त्यानं ऐकलं नाही तर बरं लहानुजी महाराज नेलं.
हो काय?
हो, मग लहानुजी महाराज कडूच्या इथं आहे पहिल्या अगोदर.
असं. हो हो हो
कडूच्या राहिल्यानंतर मग क तेव्हा अगोदर साक्षात परब्रह्म आहे म्हणून कडूलाही माहीत नव्हतं काय.
हो
मग चार माणसं घेऊन एक पाचवा माणूस घेऊन जाय रे काही कुऱ्हाड घे यायला घेऊन जा म्हणे फास तोडाले.
हो
हो, हे फास तोडायला गेले चौघं माणसं का महाराज बा काय की कोण आपले तिकून दोघं जणं तिकून दोघं जणं महाराज आपल्या एक सावली दोन बसे सबन बारा वाजता एक वाजता दुपारून आल्या, बारा वाजता घरी गेल्या.
हो
कडूले म्हणे अरे कायला पाठवलं म्हणे याले, एक काठी नाही तोडली म्हणे ह्यानं सबन.
हो
म्हणे म्हणे आलं म्हणे म्हणे शिदुरी दिली म्हणे, शिदुरी नाही जेवला आणि काही नाही जेवला म्हणे, एक काठी नाही तोडू लागली म्हणे, असं आमची बदलामी होते म्हणे अशा आलं म्हणे.
हो
फास तोडले किती तोडले म्हणे, आम्ही दोन फास तोडला म्हणे, एक अर्धा फास झाला म्हणे, बाकी फास काहीच नाही झाले म्हणे. म्हणजे चला म्हणे पाहिले तुम्हाला खोटं लागपर्यंत. तेव्हा तिकडून साहेब आले, पाहिलं तीन फास मोठे मोठे तर त्याच्या फारसाचे मोठे दिसले. का रे एवढे लबाड बोलता का म्हणे तुम्ही, हे फास कोणाच्या रीतीने म्हणे, तुम्ही म्हणता म्हणे का बाबाचे नाही, हे कोण तोडले म्हणे.
हां हां हां.
मग तो बसला राहिला का म्हणे, तो बसला राहिला असता तर फास कशी तयार झाली असते म्हणे, काही बदलामी करून राहिली म्हणे त्याची.
हो हो.
तो जेवून राहिला म्हणे आपल्या घरी डब्बा घेऊन राहिला म्हणजे फुकट घेऊन राहिला काय म्हणे तो.
हो
मग राहू द्या म्हणे, आता उद्या काय करा म्हणे, बैल जरा घेऊन जा म्हणे, सबन बैल आहे म्हणे, पाच साती बैल घेऊन जा चारायले, आणि एक तू जा म्हणे सोबती, एक सोबती जरला जेवारीच्या काठानं पडतात तरू द्या म्हणे, जेवारी पाहिजा म्हणे.
हो
तर याला चल जेवारीच्या काठा कोण ठेवलं महाराज आले, इकून राहिला तो उभा.
हो
तर ह्या महाराज आपले आले झाडाखाली, जांभ्या झाडाच्या जांभ्याखाली बसले आणि पाय अरे तो कल्ला फाडते, ढोरं मी येऊन राहिले इकडे, तू कशाला इकून आला? अरे बाबा इकून ढोरं चढले ना, जेवण जाऊन राहिले, जेवण जाऊन थोडी पळत आला, तुला कायसाठी पाठवलं? तर आडवा राहासाठी आला, तू त्याला जीव घालून राहिला म्हणे. हे ढोरं पाय बरोबर ढोरं बैल फुगले, आपण चाललो रस्त्याने चालले घरी घरी. तर मला गेले घरी गेल्यावर अरे दिवाणी साहेब यायला काले पाठवलं बाबा, एक बैल नाही पलटवला, सारे ज्वारीत सारे ज्वारी खाल्ली, एक नाही डाणा ठेवला म्हणे, सारे कोणतं ढोरायनं खाल्ले.
हो हो
मग आपण फुगले म्हणे घराकडे रस्त्याने चालले आले पाण्यावर, वर्धा नदीवर पाण्यावर चालले गेले म्हणे.
हो.
मग आले दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाहिले, का रे तुम्ही एवढी लबाडी बोलता, एवढं हे करता, एवढी लबाडी बोलता का त्याच्याशी, तो जीवन राहिला म्हणे महाघरी, त्याला मी काम सांगून राहिलो तर तुम्ही त्याची हे करून राहिले म्हणे. अरे दिवाणी साहेब खोटं नाही, तुमच्याशी खोटं नाही बोलत म्हणे, हात जोडून सांगतो म्हणे, काही काहीच नाही काम केलं राजा, आणि या बसला तर बसला एक बैल नाही पलटवला म्हणे, तुम्हाला खोटं जाऊन तुम्ही शेतात चालून पाहिलं म्हणे माझ्याबरोबर, तुम्हाला काय वाटत असेल तर.
हो. हो.
तर मग ते दिवस लवकर कडून दिवाणजी पाठवला, जाऊन पाय बरं म्हणे आपल्यावर काय खाल्लं, रस्त्याच्यावर आले होते पाय तर एकही कधी बैलानं खाल्लं नाही,
हा पहा.
सबंध दिसले. मग घरी गेले दिवाणजी, दिवाणी साहेब हे माणसं आपल्याला बरोबर काही चाललं सांगून नाही राहिले, हे काही हे काही माणसं हे काम करत लागत नाही, साक्षात हे ब्रह्म आहे.
हो.
आपल्याला असं वय आता येऊन राहिलं म्हणे, हे काही शक्ती हे माणूस नाही, हे मूर्ती आहे, साक्षात परब्रह्म आहे, अवतारी पुरुष आहे, याला काही काम सांगायचं त्यापासून करू नका, काही काम सांगायचं बंद केलं त्याला.
सर्वसाधारण माणसं नाही बा. हो. परब्रह्म आहे बा, अवतारी पुरुष. बरोबर. बंद केलं त्याने असं.
हो. मग आपले सकाळीच उठले, सकाळी तिथं म्हणते पंधरा म याचा माया होता, पंधरा पावटण्याचा कडूच्या वावरात, समोर जमीन कडूचीच आहे भोवताल होती.
बाप. हो.
तर तिथं पाठी खंड बुल मांडू उन्हायचं आहे ना, स्वतः जाऊन सबन शेण फेकून उकडण्यावर फेके लावणी महाराज त्या काळात.
असं असं. बरोबर. सकाळीच उठून कोणाला माहीत न पडू दे.
सकाळीच पाहिजे यायला माहिती नाही कोणाला. हो.
बरोबर.
पण अजून सकाळीच घरी हे कामावर, अरे बापा हे कसं झालं, एवढं मोठं शेण कोणा फेकलं? तर बाबाजी अधिक हात धुवून आपल्या झाडाखाली बसलेला आहे.
कोण सांगितलं बाबाजी सांगितलं नाही, काही नाही काही नाही काही नाही. आपल्या ध्यानात बसले, आपले सकाळी आले का आपले ध्यानात. आमच्या इथं मग सकाळच्या पायरी <clears throat> शामरावजी साऱ्या गावाचं गौणचारी तो बुडा जिल्हा शामराव जिल्ह्यावर साऱ्या गावाचं दो शे म्हशी चालवून संध्याकाळी ये, संध्याकाळी आला म्हशी दोघा करून सहा वाजता जाय टावर खेळले.
लिल्लारे. हां. हो. टाकर खेळले.
सहा वाजता एक पुडी घेऊन जाय चारण्याची संघ गांजाची.
बरं बरं. अच्छा, कायची? गांजाची. हां हां.
हो, गांजाची पुडी आपले गेले बाबाजी. कधी टाईम झाला का झाला उड रे, तो आला त्याला दार उघडून द्या.
बापरे.
हो, इतके महाराज तिथून आवाज देते दुसऱ्या शौकाले, जरी दार उघडून द्या.
हो
त्या वक्ती अंबाचा शौक होता तिथला, त्यावेळेस त्या काळात अंबाचाच होता.
हो हो. बरोबर. हं, हं.
त्यानं चोरी केली होती, त्यानं वावर घेतलं, चोरी हाकून लागली त्याला.
असं काय?
हो, आता झाले झालं मग आले ते घोटली
बरं बरं. हं.
का बाई बाबाजीले तिथं बिसा लावून बाबाजी हात दिली.
हो.
एक बाबाजी एक दोन दम मारले का बा तू गेला नाही, कधी दुसरा बाबाजीने मारला, जा आता जा बाय धरलो पाण्याच्या अगोदर चालला आहे.
हं. हो.
हप्त्यातून एक दिवस गेल्याशिवाय राहिला नाही तो.
असं का?
पाया चपला नाही,
हो.
अंगात शर्ट नाही त्याच्या. तर किती वर्ष सेवा केली ते. हो, आमच्या गावातले अधिक नंदू भाईजी, त्याचे वडील गोपीलाल भाईजी, ते सोमवारच्या सोमवारी दर्शनाला झाल्याशिवाय राहिले नाही आमच्या गावातले.
हो.
इथं आले किती दिवस राहिले, ते आनंद आनंदाला राहिले.
हो. तुमचं वय काय आहे आता काकाजी?
या वक्ती हा मा एक्क्याऐंशी चालू आहे आता.
एक्क्याऐंशी वर्षाचं वय आहे.
हो, आता नऊ फेब्रुवारीले एक्क्याऐंशी लागलो सुरू.
असं असं. हो. असं काय.
हो,
तर अशा पद्धतीचे अनुभव साक्षात्कार तुम्हाला घडले बाबाजीचे.
घडले. आणि बाबाजीने मला असा प्रसाद दिला का जाय म्हणे आनंद आनंद इथं जाऊ दर्शनाला जाऊ तिथे जाय म्हणे.
हो.
त्यापासून मला सर समाधान आहे तिथं, काय वाट नाही.
असं काय. इथं बाबाजीच्या दर्शनाला जाय का तुम्ही गावात आले होते तेव्हा?
रोज म्हणजे शौकच असल्यासारखं तिथं होतो, बसत राहो.
सेवेकऱ्यासारखे होते.
हो, कोणी कोणी हे आणा ते आणा ते आणा, बारा दिवस तेरा दिवस. मग संध्याकाळी आरती होय रोज तिथं.
असं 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 बाबाजी असताना.
हो, रोज आरती होय. मग जे पेटी मेटी मागचीच नेली होती, ते पैसे टाके लोक त्याच्यात मग ते
असं काय. पैसे टाकायला. हा. हो काय.
आपण त्याच्यात त्याच्यात शेव बाबाजीसाठी जाय राहण्या असं करो तसं करो तसं करो.
हो.
बारा तेरा दिवस राहिले बाबाजी.
बाप वा.
हो, पोळाचेच झाला बाबाजी, पोळा करीतच झाली, नंतर गेले ते.
हो. असं असं. तर तुम्ही आज जे काही अनुभव साक्षात्कार बाबाजीचे सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो, जय जय लहान महाराज महाराज की जय.
जय गुरु. जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.